आजरा शहरात दोन साथीच्या रोगांचा प्रवेश, आरोग्य खात्याला खडबडून जाग आली. पटेल कॉलनीमध्ये कावीळ व विषमज्वर सदृश सतरा रुग्ण. आजरा शहरात दोन साथीच्या रोगांचा प्रवेश झाला. पटेल कॉलनीमध्ये कावीळ व विषमज्वर सदृश असे सतरा रुग्ण उपचार घेत असल्याची माहिती आहे. आजऱ्यातील बुरुडेजवळ असलेल्या पटेल कॉलनीमध्ये कावीळ व विषमज्वर सदृश रोगाची साथ आल्याचं समजताच आरोग्य खात्याला खडबडून जाग आली. दुसऱ्या बाजूला याच बुरुडे ग्रामपंचायतीमधून पटेल कॉलनीला सध्या पाणी पुरवठा सुरू आहे. मात्र संबंधित जॅकवेलमध्ये गाळ व शेवाळचं प्रमाण वाढून दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्याची तक्रार ग्रामस्थ करतायत. इम्रान पटेल यांना मुलींच्या उपचारासाठी सत्तर ते ऐंशी हजार खर्च आल्याचं सांगत आर्थिक परिस्थिती हालाखीची असल्यानं प्रशासनानं आर्थिक मदत करावी अशी विनंती केली. आरोग्य विभागामार्फत तातडीनं सर्वेक्षण सुरू झालं. पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवून देण्याचं पत्र आरोग्य विभागानं बुरुडे ग्रामपंचायतीला दिलं. त्यानुसार बुरुडे ग्रामपंचायतीनं सदर जॅकवेल तातडीने साफसफाई केली. रुग्णांमध्ये आठ मुली आणि एका महिलेचा समावेश आहे, तर सोळा ते सतरा रुग्ण खाजगी तसेच ग्रामीण रुग्णालयात उपचार घेतात. आरोग्य विभागानं पाणी पुरवठा करणाऱ्या जॅकवेलची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यावेळी शेवाळयुक्त पाणी आढळलं. या प्रकाराची नोंद घेऊन ग्रामपंचायतीला त्यानुसार सूचना देण्यात आल्या. दरम्यान जॅकवेलची स्वच्छता केली असून सार्वजनिक पाण्याच्या टाकीचं नियमित शुद्धीकरण करून ते पाणी पिण्यासाठी सोडण्यासंदर्भात ग्रामपंचायतीला कळवण्यात आल्याचं आरोग्य विभागानं सांगितलंय. सर्वेक्षण प्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवींद्र गुरव आणि सर्व आरोग्य आरोग्य सहाय्यक व सेवक उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकेलदार.
नमस्कार, मी इम्रान पटेल, पटेल कॉलनी, आजरा. पटेल कॉलनीमध्ये ग्रामपंचायत बुरुडे येथून पाणी पुरवठा केला जातो आणि घरफाळा आजरा नगरपंचायतीला भरला जातो. पाणीपट्टी बुरुडे ग्रामपंचायतीला भरत असून बुरुडे जॅकवेलमध्ये शेवाळ असल्यामुळे व गाळ साचल्यामुळे पाणी दूषित झाले. याचा परिणाम होऊन माझ्या दोन्ही मुलींना कावीळ आणि विषमज्वरासारखे पाण्याचे आजार झाले. आजऱ्यामध्ये याचे उपचार न झाल्यामुळे मला माझ्या मुलींना गडहिंग्लजला ॲडमिट करावे लागले. डॉक्टर आणि मेडिकलचे जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार बिल झाले. मी हातावरच्या पोटाचा राबून खाणारा सामान्य माणूस इतके बिल भरायचे कुठून? तेव्हा प्रशासनाला माझी विनंती आहे की त्यांनी मला आर्थिक मदत करावी. त्याचप्रमाणे आजरा नगरपंचायतीला आमच्या कॉलनीला नवीन पाणी योजनेतून पाण्याची सोय करावी. तसेच पिण्याच्या पाण्यासाठी आमच्या कॉलनीत कूपनलिका मदत मारून द्यावी, ही माझी विनंती आहे.
माझं नाव आदम अली इसाक नेसरीकर आहे. मी पटेल कॉलनीमध्ये राहतो आहे. पटेल कॉलनीमध्ये पाणी दूषित असल्यामुळे माझी मुली दोन वेळा हे झालेले आहे, कावीळ झालेले आहे. त्यासनी आता खाजगी दवाखान्यामध्ये ॲडमिट ट्रीटमेंट चालू आहे.
मी तौफिक काकतीकर, राहायला पटेल कॉलनीत आहे आणि माझी दोन मुलींना कावीळ झालेली आहे आणि त्यांचा उपचार उपचार आहे की नाही सरकार दवाखान्यामध्ये चालू आहे.